कशी मस्त. आपला ब्लॉग मी अर्धा ठेवलाय बनवायला. काय असतं? जा तुमच्या फोनात बघ जा. मग मी बघत असेल बघ जा. Vaibhav hi hi Vaibhavi sorry hi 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 hello. Kanchan नको हलवू ना. कशाला तो तुझा हात करून ठेवला ग बस. हा माहिती आहे माहिती आहे. कमेंटमध्ये बोलवत ओके ओळखलं ओळखलं. डीपी चेंज आहे म्हणून काय म्हणजे तो हर्षित म्हात्रे. हा हर्षित दादा
हाय हाय क्या कर रहे?
गप ग. Hi hello. आला तोंड वाकाने बोलो. काय कोण करते हर्षा? जा म्हणा ते तुमचे पण बघ जा आता मेशी करत राहू. माझा नाही झाला जेवण, तुमचं झालं का जेवण? हर्षा नाही मारीन तुला. अरे यार वायफायला काय आलं?
या सिया शिकायला दादा.
हा, वायफाय बंद झालं आमचं. वायफाय
वायफाय सॉरी.
तुम्ही बंद करताय?
मी मी नाही, मी का बंद करू?
जा गेल्या शिंबन बंद करायला. आता मग कुठे गेलतीस तू?
मी आमचे
सो Vlog येईल आता. मी शूट केला अर्धा Vlog, अर्धा उद्या करीन आणि परवा Vlog येईल ना. प्रांजल, प्रांजल नाही इथे Vlog मध्ये पण. लवकर Vlog येईल आपला रांगोलीचा. हम्म. काय करत
स्माइली काय
तो हर्षित दादानी पाठवलं नुसताच.
ए हर्षी दादा.
त्याला बोल गप बस, गप बस कर. हम्म. बस झाला बस. बोल मग काय बोलू, बोला तुम्ही. तो नाही कोणता डोला फुटला?
मम्मी, कोणी तर गुड्डल
शटाप, गप प्रांजल जरासा पण.
कोणचं डोळं फुटलं?
काय? Hi bro, how you? My baby must. Hi bro, love you, love you.
ये कोण? I love you, my best friend.
My best friend.
मी याला बोललो ये डोळे फुटलं ना त्याचं बोल.
Shut up, गप. हाय, हॅलो, सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला आणि लवकरच Vlog येतील. वन आता या आलं
मेसेज आलता fans meet.
बघलास बाबू जाम बोलतोस, तुला बोलतान
म्हणायला बोल, तुला बोल.
बाबू.
कोणला बोलता? Hi bro, I love you.
<laughs>
काय बाबू हल्ला टाइम दुबईला तो.
दुबई टाइम. तुम्ही दुबईवरून बघता हो?
Thanks thanks
मला thanks दिसतच पण नाही तू कॅमेऱ्यात.
thanks.
थांब ना, तिला नाही तुला मला बोलतात.
काय
मी केव्हा जास्त बोललोय काय?
तिला नाही तुला. तुम्ही काय पागल झाले?
हिचा काही ऐकू नका, काही मंद मंद पोर आहे आमची.
बाबू तुला बाबू.
मी पनवेल वशी कोणतरी मोठा असं पनवेल पनवेल कोलीकोपर पनवेल. हिचा लक्ष नका देऊ, काही पण बोलत असतो. तुम्ही कुठून बोलता?
ओ दादा, हे सगळे त्याने मुंबई
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू, जय शंभूराजे, जय शिवराय. गप ना प्रांजल. प्रांजल जंजिरा,
जेजुरी,
जेजुरी नाही, जंजिरा मुरुड.
हा जंजिरा मुरुड.
पण जॉबला दुबईला आहे. ओके, तुम्ही आता दुबईला आहेत म्हणजे दुबईचा टाइम काय आता?
ओके thanks.
पावणे सहा वाजलं.
पावणे सहा दुबईला.
पावणे सहा आपलं किती वाजलं?
आपलं किती वाजलं? सकाळचे का संध्याकाळचे पावणे सहा असतील? सकाळचेच नाही ते पी एम.
मी तुझा वाटते हा कॉमेंट वाचतोय.
काय बेबीचा बेबीच्या कानाखाली लाव. लावू का आता?
कोणचे कुठले? समीक्षा का प्रांजल?
शडाप, त्यांना नावाने माहिती आवडी. थांब जरा, म्हणजे लाईट डिम झाली म्हणून असा ब्लर झाला बघ.
हम्म फाय फिफ्टी पी एम.
ओके, दुबईला पाच पन्नास. सबस्क्राईब करून ठेवा, लवकरच माझे व्हिडिओ पण येतील. लाईट डिम झाली आता, बॅटरी लो.
बॅटरी लो झाली, लो हो गई लो. बाबा दादा बघ, एकच माणसाला हे करतोय, बाकीचं सगळं गेलं.
केलं जाते दोन लाईक. Thank you. केलं like, subscribe done. Okay, thank you so much.
Thank you thank you, welcome welcome.
Thank you so much subscribe केल्याबद्दल. आणि Vlog पण आपले येतात.
Hi Babu Babu
Sahil हाय बाबू, हाय हाय. आकाश तारेकरला ओळखतोस? आकाश तारेकर कुठला आहे तो? पारगाववाला. हा, I think नाव ऐकलेलं वाटतं.
दादा असं काय करतो?
आका
I think काय
आकाश तारेकर, तारेकर पप्पाच
अय तुला
पप्पाला माहित.
माहिती आहे सर. पारगाववाला असेल माहिती पण म्हणून
विचारू
पारगावकर, पारगावकर,
नको, राहू दे.
हर्षित दादाने
पारगाव तारेकर.
पारगावकर, पारगावकर.
मुबारक, ईद मुबारक. क्रिकेट खेळतो, क्रिकेट खेळतो.
खेळतो की आधी खेळत आधी तू क्रिकेट खेळतोस का?
पप्पाला माहिती आहे सर, मला माहिती असतं. अरे शटाप ना, मी वाचतोय ना तिथं. ईद मुबारक, ईद मग म्हणून सुट्टी आहे ना तुम्हाला.
ईद मुबारक आधी तर हा बकरीद बकरीद सॉरी सॉरी.
मग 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 तोच तोच माहिती आहे सर, तो क्रिकेट खेळणारा, बट म्हणून तोच म्हणून तो आता दिसल्यावर समजेल.
तू पण बोलते ना ईद मुबारक.
तू पण बोल ना ईद मुबारक.
दुबईला झाली ईद काल. ओ, त्यांच्या काल झाली ईद. आमच्या आज आमच्या तर म्हणजे
म्हणजे त्यांच्या काल बकरी ईद होती.
हा ये ना बाबू इथे माग बस जराशी दिसतरी त्यांना कोण बरकी बोलतय. जोशी वेडी काय वाले काय समज नाही इथं काय.
वाला इथे जोशी मध्ये
इथं बस माग तर दिसशील.
का पांढरी कुठे बसलेली?
तिथंच बसले.
मला पण कमेंट वाचत आहे, मला दिसत नाही. मी असे वाकडे जाते.
हलवू नको ना स्टँड. ओके. ते कोण लागतात तुमचे?
दादा पण लुक कधी का लुक
जय श्रीराम, जय श्रीराम भावा, जय श्रीराम.
भावा.
सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला.
सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नका.
दादा लुक
जोशी वर्दी वाले, वर्दीवाले
वर्दीवाली वर्दी. मग आधी काय झालं तुला मसाला?
ते वर्दी तिथं चुकीचं स्पेलिंग होती. ओके बघ जोशी वर्दी मला काही समजला नाही काय बोलता.
Good morning, good morning.
Harsha तुला आता गुड मॉर्निंग झाली. गुड मॉर्निंग घरा येते तुझी चांगलीच गुड मॉर्निंग करते. थांब. बटाटा वडा तिथे पारगावला एक दुकान आहे बटाटा वड्याचा, माहिती आहे मला.
बटाटा वडा.
गुरु ना
पळस्पे फाटा, पळस्पा फाटा.
ओहो, गुड मॉर्निंग.
पलसपाला येऊ ना, पळस्पा पेट्रोल भरायला का तो तो त्यात वडापाव तो
हम्म. लावू कान
करून करून
नसून मग
खाली, लावू कानाखाली कोणाच्या?
कुठे आहेस भावा? कुठे आहेस भावा?
कुठला आहेस भावा? मी पनवेल कोलीकोपर
अरे तुला भाव
आर बोल.
आरफोर.
दादा तुला मम्मी बोलताना, बापू बोलताना, दीदी बोलताना, आम्ही बाबा बोलताना, मम्मी बोलताना, दीदी बोलताना, तू स्वतः पण बोलतात ना.
जसं समजलं तसं बोलता. आता जसं झालं म्हणजे आपले मोठं असताना ते बोलतात.
हम्म.
तुम्ही कुठला आहात? पळस्पा फाटावर पेट्रोल पंप जवळ. ओके समजलं आता मला. तिथे जाता मी.
आमचं पलस फाटावर कोणतरी आहे. पलस ते आलं.
हिला हिला पण पाठवायला पाहिजे
पलस पाना, पलस पाना
आपल्याला. पलसचा फाटा माहिती आहे कुठे आहे? समजलं समजलं समजलं. हे बंद करतो, लाईट डिम झाली
वाटत नाही चालू केलं.
म्हणून सगळं ब्लर ब्लर दिसते.
हम्म.
अजून बोला. ब्लर दिसते, हवा नाही लागली सांग मी.
इथं हवा नाही घालला, माझा हात पंक्चर झालाय.
जेवण झालं का भाऊ? नाही नाही. तुमचं झालं का? आता जाऊ जेवायला आमचा.
तुमच्या जवळ काय? जेवण काय? अ जेवायला काय?
तुमचं झालं का जेवण?
भाजी
कुठली?
माझा पण अलिबागचे पुरे आहे.
वांगा बटाटा उसळ कापायला पाहिजे भाजी आता.
ओके.
काय आहे? कुठली काय?
वांगा बटाटा.
नको राहू दे.
तुमच्या काय बनवले?
जंजिरा ओके ओके समजलं समजलं. मगाशी तुम्ही बोललात ते.
कोबीची
जमाना पुन्हा
आणि
आणि माझ्या.
हिला तर काहीच बोलू नको.
ओके, सो सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. Vlog लवकरच येईल आपला. मी शूट करून ठेवलं, फक्त एडिटिंग करत आहे. काय बनवलं आहे? मच्छी बनवली का नाही? आज सोमवार आहे, मच्छी नाही आमची.
आमची सोमवारी भाजी असतं.
मच्छी भाजी.
सोमवार.
काय आहे? रावस काय लिहिलंय? रावस. आमच्या इथं आज मच्छी नाही.
लाईव्ह टाइम ओ.
आज सोमवारी आमची मच्छी नसतं. मंगळवारी पण आम्ही खात नाही.
आणि गुरुवारी तर अजिबातच नाही.
बुधवारी खातो, गुरुवारी पण नाही, शुक्रवारी खातो.
शनिवारी तर अजिबात पण नाही. बेबीचा नाव पण आला.
बेबीचं नाव कुठला बेबी नाही. सॉरी हा काही, वायफायचा इश्यू आहे थोडा.
बोललो काय बे
वायफाय हलवू नका र.
काय बेबी मस्त बोललो.
आलाय बेबी, मस्त बोलतोय.
ते बघ कशा दुबईला येतोस बाबो.
बेबी दुबईला येतोस?
हम्म, दादा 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 अ दादा.
मी ना येतोय. <laughs>
ड्रॉइंगचं बरोबर नाव नाही सांग.
<laughs>
येतोय दुबईला म्हणा.
दुबईला बोलवली कधी फॅन्स आहेत Good good luck, good luck.
आता आताच तिकीट बुक करतोय योग. मी असा कॅमेरा म्हणून तुम्हाला हे दिसते. बाकी जर तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवला ना, तर इकडे एक बसलाय, इकडे एक बसली.
आणि हात नाही दिसत तुला. काय लिहिलंय?
आणि
आताच तिकीट बुक करून ठेवतोय उद्याच्या फ्लाईटला येते.
आणि मदीनेत राजा
हा दादा,
आता नाही, म्हणजे <laughs> फ्लाईट किती असेल तेव्हा समजेल.
आणि मदीनेत राजा.
पैसे नाही तुला. तुला पैसे देईल का पप्पा?
लाईव्ह कधी? काय लाईव्ह टाइम आता कधी?
तुझा फॅन आहे तो. दादा.
लाईव्ह टाइम माझा येत असतो संध्याकाळचाच जास्त करून.
दादा, फॅन आहे तुझा ना? कधी टाकलं मग त्यांनी यांना कोण?
लाईव्ह टाइम माझा संध्याकाळचा असतो रोजचा. रोजचा नसतो, म्हणजे कधी दोन तीन दिवसानंतर. आता ब्लॉग नाही टाकत म्हणून येतो मी एक दोन दिवसानंतर. काय किती वाजता किती वाजता I think आता मी सात साडेसातच्या दरम्यान येतो असं.
आज
आता आलो तसंच. आज थोडा लेट झाला तरी. नोट, तुम्ही बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
येईल म्हणजे येईल.
अरे अरे,
काय?
तर चला काही, आता मी लाईव्ह एंड करतोय.
अभ्यास करतोस का नाही बोलतो?
अभ्यास करतोस का नाही? येस, म्हणजे सेकंड इयर चाल सेकंड इयर चालू आहे माझा.
ड्रॉइंग करतो तो.
माझी भाऊ काय माजीद भाऊ राम राम.
कशी झाली?
कशी झाली ईद भाई? भाई मस्त ईद झाली.
हो बेबी.
ईद आम्ही सेलिब्रेशन नाही केली. हो बाई, ओके. ईद आहे, दोघी इथे त्रास देत आहे म्हणून तर चला.
आता मी नाही वाय बोलत आहे. नाही बरोबर. पाचील फक्त.
तुमची कशी झाली ईद? स्पीकिंग गोलू.
आपला बेबी मस्त वाजतो.
आयल बेबी मी वाचतोय. नको तोंड नको व्यवस्थित.
अरे स्टँड वर नको नको करू. चला गाईस, बाय बाय. इथं बेबीची काय ओवा फुल इंग्लिश आहे.
बघ म्हणा किती लाईक देत तो
तुला नाही, तू मनात बोलत असतील. अरे म्हणजे तिकडे हो ना
म्हणा. जा बेबी
जरा. बेबी तोंड दाखव, बेबीचा तोंड दाखवू.
तोंड
बघायचं आहे, लाईव्ह सोडून जाशील.
नाही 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 आंघोळ करून येते ना मी.
ये इकडं.
नाही तर माझं आंघोळ नाही, पावडर टिकली नाही गेली.
अंघोळ नाही गेली बोलते अजून. नको ये, मी लाईव्ह एंड करतोय. ती पावडर टिकली करायला गेली. इकडे ये, दाखव.
नाही.
अरे दाखव आता पटकन.
हा.
आगाव बेबीचं तोंड, आगाव बेबीचं तोंड. हे बघा, हा एक आहे जो मगाशी होता. आणि इकडे ये तू, तू जा आता माग. तिकडे नको, तिकडे पसारा नको दाखवू, ये इकडं. हे बघा, ही ही जे तुम्हाला व्हिडिओ बघायला असेल, हिचा इन्स्टा आयडी आहे समीक्षा म्हात्रे बावीस नव्वद. तिला फॉलो करा, तिथे तिच्या व्हिडिओ असतात.
आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि युट्यूबला पण आहे समीक्षा म्हात्रे. आलं युट्यूबला पण समीक्षा म्हात्रे बावीस नव्वद टाका, तुम्हाला येईल बघा. तिच्या व्हिडिओ असतात, शॉर्ट व्हिडिओ.
Vlog मध्ये नाही, कारण अजून बाकी.
Vlog मध्ये पण असेल, तुम्ही जा मागच्या Vlog मध्ये बघा, दोघे असतील. लय मस्ती आहे.
आणि एक Vlog तो लई डेंजर आहे.
कांबळे, आपला गाव कोणतं दादा? माझं गाव कोलीकोपर, पनवेल, आर फोर. मी नाही आहे इन्स्टाला. ओके, युट्यूबला पण आहे बघा ना तिथं. Vlog मध्ये बघा तुम्ही, Vlog मध्ये पण समजेल तुम्हाला. होलीचा Vlog आहे, झालं कुठले मागच्या Vlog मध्ये आहे.
आणि एक Vlog मध्ये पांजल पडली तुझ्या नाव टाकलेला बघ ना.
मी नाही. ओके, Vlog Vlog मध्ये असेल बघा, हे दोघी पण असतात.
तो किती
आमची पूर्ण फॅमिली पण आहे.
Ritesh Mhatre ना, Ritesh Mhatre ना
Ritesh Mhatre ना, हा यस,
बरोबर वाचला ग.
आमची हुशार आहे, पहिला नंबर असते शाळेमध्ये.
नाव काय बोललास? नाव काय बोललास?
पहिला नाव काय बोलास? तिचा तिचा नाव समीक्षा म्हात्रे, समीक्षा म्हात्रे.
आणि प्रांजल म्हात्रे आणि रितेश
माझं नाव Ritesh Mhatre आणि तिचे आय डीचं नाव आहे समीक्षा म्हात्रे बावीस नऊ I think.
म्हणजे to to nine zero.
Baby chocolate पाहिजे, चॉकलेट पाहिजे का?
हा <laughs>
दुबईशी पाठवा तिला. पाहिजे का
प्रांजल विचार हाच बोलल ते.
चॉकलेट? आम्हाला लय पट्टा, पाठवा.
पाचवा
पाठवू ना, इकडे येऊन बोल, बोल, पाठवा बोलतोय.
पाचवा
चला जेवायला गाईस, चला आम्ही चाललो जेवायला. साडेआठ वाजून गेलं.
अजून पण नको करू मास वाच नंतर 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 नंतर
आता वाच वाच करताना कौशी मस्ती करत होती.
आता राहू दे ना बघ बघ
त्याचं सबस्क्राईब करून ठेवला तर रोज येतील आपल्या बघायला लाईव्ह.
नाही हो, राहू दे सांगेल तुमचं काय.
जा तर जेवायला चला.
चला गाईज, बाय बाय. तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवतो.
आणि शेअर ना शेअर करा.
चला, thank you for watching my live. So चला, भेटूया next live स्ट्रीममध्ये.
Good night, see you, tata. आणि शेअर करा.
त्यांच्याकडे आता किती, पाच पन्नास झाले बोलवते. चला, bye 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 bye.
Bye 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 bye.
Vlog नक्की बघा आता मागचे. चला, बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थोडा तोडा मोरा, त्याला काय करायचं ते करा. Bye bye.
आणि कमेंट करा. Bye bye. आणि good night, see tata.
Good night.
आणि आता झोपा तुम्ही.
बाबा, दमलो मी मेसेज वाचून वाचून.
ही पण.